नाही नाही नाही, त्यांना इथं काय बोलवायचं काही कारणच नाही ना. ते इथं काय त्यांचा स्टारपणा दाखवणार आहेत. त्यांना इथं मी बोलवणारही नाही. आणि जे काय स्टार प्रचारक म्हणून काम करायचे ते परळी ते आमच्या भागात आले तर त्याचा विपरीत परिणाम होईल.
बीडच्या राजकारणात निवडणुकीपूर्वीच राजकीय बॉम्ब फुटल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष आता उघडपणे समोर आला असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी पक्षाला थेट इशारा देत सांगितलं, स्टार प्रचारक म्हणून धनंजय मुंडे यांना माझ्या मतदारसंघात पाठवू नका. सोळंकेंचा हा सूर केवळ नाराजी नव्हे तर बंडाचे संकेत देणारा ठरला. मुंडेंचा स्टारपणा परळीत ठीक आहे, इथे येऊन कायम स्टारपणा दाखवणार आहेत. माजलगावात त्यांचे आगमन उलट परिणाम करून जाईल असा थेट घाव त्यांनी हाणला. युतीबाबतही त्यांनी मुंडे भावंडांवर बोट ठेवत म्हटलं, धनंजय आणि पंकजा मुंडे यांनी युती होऊ नये म्हणूनच जास्त प्रयत्न केले. परळीत युती जमते मग इतरत्र का नाही हे त्यांनाच विचारायला हवं.
त्यांना इथं काय बोलवायचं काही कारणच नाही. ते इथं काय त्यांचा स्टारपणा दाखवणार आहेत. त्यांना इथं मी बोलवणारही नाही. त्यांनी जे काय स्टार प्रचारक म्हणून काम करायचे ते परळी आणि इतर भागात कुठं त्यांना बोलवतील त्या ठिकाणी जावं. ते आमच्या भागात आले तर त्याचा विपरीत परिणाम होईल.
आता या संपूर्ण प्रकरणानंतर बीडच्या राजकारणात एक वेगळीच चर्चा रंगू लागली आहे. धनंजय मुंडे पक्षातल्याच नेत्यांना नकोसे झालेत का? निवडणुकीच्या तोंडावर एका आमदारानं सार्वजनिकपणे त्यांना मतदारसंघात येऊ नका असा इशारा देणं हा केवळ अंतर्गत नाराजीचा मुद्दा नसून मुंडेंच्या नेतृत्वावरील विश्वास ढळत चालल्याची स्पष्ट चिन्ह मानली जात आहेत. आगामी काही दिवसातच हा संघर्ष कोणत्या टप्प्यावर जातो, पक्ष नेतृत्व यात मध्यस्थी करतं का आणि या सर्व धुसफुसीचा स्थानिक निवडणुकांच्या निकालांवर नेमका किती परिणाम होतो याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं आणि खरं तर राज्यभराचं लक्ष लागलंय.